असं वाटलं की ज्यानं त्यानं नुसती कुस्तीच पाव, कुस्ती नुसती पाहून दाखत नाही, असा असला एक पठ्ठ्या आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तयार झाला पाहिजे, याचाही भान असू द्या.
खरोखर करमणुकीचा खेळ म्हणून कोणी बघून घराकडे जायचं ना, आपल्या घरात एखादा तयार करा. ज्या घरात पैलवान त्या घराला घडतात, ज्या गावात पैलवान त्या गावाला जातात, म्हणून हा कुस्ती आखाडा आहे.
दूर दुरून, दूर दुरून, लांबून लांबून फोन येतात आमच्या वस्तादांना, कारण त्यांनी 12ही महिने सर्व मुलांची तालीम घेतलेली आहे. त्यांनी हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक अशा प्रत्येक गावामध्ये नाव रोशन केलेलं आहे. गावातील असे अनेक पठ्ठे त्यांनी तयार केलेले आहेत. ते म्हणजे आमचे सलीम भाई, मुस्ताक भाई, छोटू भाई, अशा या दिग्गज मान्यवरांनी यांना भरपूर वेळ देऊन पठ्ठे तयार केलेले आहे.
खरोखर अनगड हिऱ्यावरती पैलू पाडण्याचं काम, मातीच्या चिखलाला मडकं करण्याचं काम, अनगड हिऱ्यावरती पैलू करण्याचे काम हिंदू मुस्लिम एकता तालीम संघाच्या माध्यमातून डिग्रजमध्ये चालू आहे. आणि त्यासाठी एक फार मोठा क्रीडा आज गावचा सक्षम होतो. खरोखर मराठवाडा, विदर्भ, खानदेश अशा विविध ठिकाणाहून या मैदानात लढण्यासाठी पैलवान आलेले आहे. चला कुस्ती करा. अबुजार पैलवान हात ऊपर कीजिए. अबुजार, ए बाबू, अरे हात वरती कर. सोहम पैलवान हात वरती कर, कुस्ती लक्षात करा. अबुजार अंदर चल बेटा. या अबुजरचे पिताश्री वडील आहेत का इथं? हात वरती करा, मला दिसू द्या जरा. फार चांगल्या कुस्त्या करते पोरगं, लक्ष असू द्या. आणि त्याच्याबरोबर लढणारा त्या तोला मोलाचा सुरेश चव्हाण एक लहान गटातली महान कुस्ती चालू आहे. यातून उद्याचा पैलवान घडणार आहे, यातून उद्याचा महाराष्ट्र केसरी घडणार आहे, कोणी हिंद केसरी घडणार आहे, कोणी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरचा पैलवान घडणार आहे. म्हणून आता असा कुस्ती बघा. अरे कृष्णा काळे पुन्हा एकदा लढायला लागला गावकऱ्याचा सवाल. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कृष्णा काळे विजयी झालेला आहे. अनेकांच्या नजरा अगोदरच्या कुस्तीकडे लागल्या. युट्यूबरना कॅमेरा पुढे सरसावलेला. गावकऱ्यांच्या मनामध्ये धडकी भरत चालले, कोण विजय होणार, गावचा पोरगा विजय होणार का दुसरा पैलवान? पण दोन्ही पोरं आपली साथ ही उदात्त भावना मनात ठेवावं लागते आणि कुस्ती करावी लागते. असं हे कुस्तीचं मैदान. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळण्याची जाती करी लावावे ना प्रीती. गावकरी आपल्या गावच्या सुपुत्राचं कौतुक बघतात, आनंद वाटायला लागलाय त्यांना. आज अबोध्याच्या रूपानं अनेक मुलं तयार व्हावे, अनेक मुलं हिंदू मुस्लिम एकता व्यायामशाळेत जावे आणि पैलवान घडावे, हा खरा उद्देश या मैदानाचा. म्हणून हे मस्ती कुस्ती मैदानात कशासाठी घ्यायचं, काय घ्यायचं, तर आदर्श तरुण पुढे. सन्माननीय पैलवान सुनील काकड साहेब, आपण जरा फेटा बांधण्यासाठी या बरोबर दत्तमामा आले का? जय भवानी व्यायामशाळेचे उस्ताद दत्तमामा दांडगे, भारत माता कुस्ती केंद्राचे उस्ताद अर्जुन मामा औताडे, गंगाराम काळे पैलवान सुनील काकड साहेब, आपण मानाचा फेटा तेवढा बांधून घ्या, आपण त्यांच्या पाठीमागे या. दत्तमामा दांडगे उस्ताद, आपण आपल्या मानाचा फेटा तेवढा स्वीकारून घ्या. संयोजन समितीने आपल्याला विनंती केलेली आहे. अर्जुन मामा औताडे उस्ताद, आपण फेट्याचा स्वीकार करून घ्या. हा, आणि चांगली कुस्ती बरोबर सोडण्यात आली आहे. याला जेवढी सोडायची तेवढी सोडू आता.
पुन्हा एकदा कृष्णा कलेची कुस्ती आखाड्यात चालू. आखाड्यात कुस्ती लावणारे पंच जोड वाढवून घ्या. मुस्ताकभाईच्या हातामध्ये पैलवान फिरतात, त्यांना जोड पाहिजे, जोड द्या. उस्ताद मंडळी नोंद घ्या. मुस्ताकभाई, इनाम किती आहे? 500 का 400? 400 रुपये इनाम.
मुस्ताक भाईने तयार केलेले पट्टे सध्या मुस्ताक भाई मिळवत आहे.
आखाड्यात एकच कुस्ती चालू आहे. संयोजन आणि नियोजन एक देखणं नियोजन. एक विदर्भातलं आदर्श कुस्ती मैदान. DeulgaonRaja तालुक्यातलं, बुलढाणा जिल्ह्यातलं फार मोठं कुस्ती मैदान.
गावचे मानाचे मानकरी संदीप भाऊ पराड हे गदा घेऊन
आखाड्यात संदीप भाऊ पराड पटेल उपस्थित मानाची गदा घेतात. सन्मान्य विजय भाऊ चव्हाण.
रेती सम्राट चव्हाण.
सन्मान्य विजय भाऊ चव्हाण आखाड्यावरती मानाची गदा यांच्या मित्र परिवाराच्या उपस्थितीमध्ये अभिवादन करण्यासाठी आखाड्यात आलेले आहे. कीर्तिमणी गदा, ही गदा त्यांच्यावर येणार नाही. या गदेतून काहीतरी आदर्श घ्यायचा आणि काहीतरी कार्य करायचं. ही अशी पवित्र गदा, पैलवानाची गदा, शक्तीचं प्रतीक म्हणजे गदा.
सलीम भाऊ, कुस्तीवर ध्यान ठेवा, सलीम भाऊ या कुस्तीवर.
माजी तंटामुक्ती अध्यक्ष बंडूभाऊ, आपण त्यांच्या पाठीमागे या, मानाचा मुद्दा वाढवून घ्या. माजी तंटामुक्ती अध्यक्ष बंडूभाऊ, आपण जरा मानाचा.
फेटा तेवढा स्वीकारून घ्या. सभास आणि पुन्हा एकदा कृष्णा काळे विजय झालेला संपलेल्या कुस्तीमध्ये. सभास. आदर्श शेतकरी बळीरामजी म्हणते, म्हणते तुम्हालाही मानाचा फेटा बांधण्यासाठी बोलवतात या. बळीराम भाऊ म्हणते, शंकरजी म्हणते, आपण आखाड्याचे मानाचा फेटा तेवढा बांधून या. खरोखर माना पणाला न झुकलेली माणसं, त्यांना वाटते मान आपण मिळवायचा, त्यांच्या लोकांचा सन्मान झाला पाहिजे म्हणून पुढे सफेद चालतात ही मोठी माणसं. कुस्ती कमिटी सांगते, आखाड्यातली पंच दोन्ही भुज लागल्याशिवाय निकाल देऊ नका, चारी मुंडाची झाल्याशिवाय निकाल देऊ नका म्हणून याची नोंद असू द्या. आखाड्याचे मार्गदर्शक सन्माननीय पवार सर, आपण फेटा तेवढा बाजूला घ्या. पवार सर कुठं आहे? हे आदर्श शिक्षक सन्माननीय पवार सरांचा सन्मान. सन्माननीय संजय भाऊ सरोदे, आपण आपला मानाचा फेटा तेवढा बाजूला घ्या. संजय भाऊ सरोदे, चला. सभास आणि चिकडा घालून दणके टाकून व्यक्तीवाल्याने विजय मिळवला. शेवटच्या सभास. आणि चिठ्ठीवरती इनाम जो असेल,
आता झालेली कुस्ती म्हणजे ही 400 रुपयावर झालेली कुस्ती आहे.
तो संपलेल्या कुस्तीमध्ये
400 400.
प्रवास आखाड्यात एक कुस्ती करा. शिकार करने आया था, शिकारी बन गया. कराय गेला एकदम झाला त्याच. लढो जीतो जान से, जीत हासिल करो शान से. चालू असतं रोज मैदान आहे. आजचा पराभव उद्या नसणार आहे, आजचा विजय उद्याचा नसणार आहे. काय होईल सांगता येत नाही. या कुस्ती मैदानाला पोखरीचे रामभाऊ मामा दांडगे उपस्थित आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत. अनेक कुस्ती मंडळी या भागातले जुने पैलवान इथे उपस्थित आहेत. सर्वांचं सहयोग कमिटीच्या वतीनं सहर्ष असं स्वागत आहे. चला कुस्त्याला वर चला. आखाड्यात कुस्ती नाही बरं का मुस्ताक भाई, लवकर लवकर कुस्त्या जोडा. आखाडा मध्ये थंड नको.
मुस्ताकभाई बिरवणे चालू असलेल्या पैलवान किती रुपये आहे? 200 रुपये चालू आहे, 200.
भव्य आणि दिव्य स्वरूपाचा आखाडा जवळपास 5 उलटून गेला, अत्यंत केलं. आज दिग्रसकरांना लाखो रुपये खर्च करण्याचं मनात निश्चय केला. काय कशासाठी? गोरगरीब घरच्या पोरांना दोन पैसे मिळावं, त्याचे त्यांचा खुराक वाढावा, त्यांची कुस्ती वाढावी, त्यांची कुस्ती तयार व्हावं, हा निश्चय केला. फार मोठा इतिहास आहे लालमातीचा. 15 ऑगस्ट 1947 ला भारत देश स्वतंत्र झाला. 8 ला संस्थानिक खालसा झाले आणि महाराष्ट्राची भारताची कुस्ती ती संस्थानिकांना जपली होती. संस्थानिक खालसा झाल्यानंतर कुस्ती संपते की का असं वाटायला लागला. त्याच्यात कुस्ती मारचे मामासाहेब मोळ, अनिल करकिले, यशवंतराव चव्हाण, शंकरराव भोईटे असे दिग्गज मंडळी उपस्थित झाले आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना 1953 ला केले. 1953 ते 1960 महाराष्ट्रामध्ये कुस्ती महोत्सव करायचा. गट तट वजन वगैरे काही नव्हता, कुस्ती महोत्सव करायचा. आणि 1961 ला किशोर भाऊ शिरसाट, STR, आयकर विभागाचे एक कर्तव्यदक्ष अधिकारी किशोरभाई शिरसाट, आपण आपल्या मानाचा फेटा तोडा शिकवून या. आणि 1961 ला पहिलं महाराष्ट्र केसरीचे अधिवेशन भरले स्पर्धा भरले. ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याने घेतले आणि महाराष्ट्राला पहिला महाराष्ट्र केसरी लाभला शाहूपुरी तालमीचे पैलवान दिनकर दह्यारी. मुंबईच्या जेजेमध्ये ती घुसकाडा मारून महाराष्ट्र केसरी किताबाची गदा मिळवली त्या सांगलीच्या दिनकर दह्यारी पैलवाना. आज विदर्भाच्या नावावर एक महाराष्ट्र केसरीची गदा, ती म्हणजे पैलवान बालारफी शेखच्या नावानं. तो मूळचा सोलापूरच्या खडकीचा, मोहोळ तालुक्याचा. समाधान भाऊ लाड, महाराष्ट्र पोलीस, आपण आपला मानाचा सत्कार तेवढा स्वीकारून या. या बुलढाणा जिल्ह्याच्या इतिहासामध्ये महाराष्ट्र केसरीची गदा 2018ला बालारफीकडे मिळून दिली, जालना मुक्कामी, आणि बुलढाण्याचा महाराष्ट्र केसरी होण्याचा बहुमान त्याने मिळवला.
मुश्ताक भाईच्या हातामध्ये पैलवान घेतायत, त्यांना जोड पाहिजे जोड द्या. त्या कुस्ती मैदानाला लेनर बाबाचे भगवान जाधव पैलवान उपस्थित झाले, त्यांचा सहर्ष स्वागत. छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा, बुलढाणा, संपूर्ण मराठवाडा, विदर्भ येथे उपस्थित झाला. खानदेशाहून पैलवान आल्या, त्यांचं सर्वांचं सचिन सहर्ष स्वागत. आणि सन्माननीय पवार आखाड्यापुढे गदा घेऊन जातात त्यांच्या सभापती बांधण्यामध्ये. सोनेगाव सोनेगावला त्या पोराला अहो आडू नका, शिट्ट्या घालू नका, शिट्ट्या मारण्याचा हा प्रभाव. शिट्ट्या तमाशाच्या फळात असतात, इथं टाळ्या करा, टाळ्याच्या जगात सुरू करा. हा
अरे वा, हिंदू मुस्लिम तालीमचे दोन्ही पट्टे दोन कुस्त्यामध्ये चालू असले आहेत. डिग्रस गावचे दोन हिरे तयार झालेले आहेत.
डिग्रस गावची माती किती कर्जर आणि पाणी किती दमदार. आज हिंदू मुस्लिम एकता तालीम कुस्ती केंद्राच्या माध्यमातून त्या चालू कुस्त्याची दोन पैलवान दाखवतात.
आमच्या सचिन भैयाला आणि मुस्ताक भैयाला अति मेहनतीनं, अति तळमळीनं तयार केलेले पट्टे आज त्यांच्या डोळ्याचे पारणे फेडतील अशी कुस्ती चालू आहे.
आखाड्यात तीन कुस्त्या. ओ कर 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 कर.
मदत घ्या पंच.
दोघांनाही बक्षीस दिलं का?
कोणी नागरिक करू नका, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
आणि थोडा वेळात खेळ होऊन बापू घाडगेंचा पट्टा आपल्याला काढायला
वा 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 वा, काय खेळ चालू आहे.
सभा सुंदर कुस्ती चालू आहे. सुनील काकडपळे, दत्तमामा दांडगे, अर्जुन मामा अवताडे मैदानात प्रवेश आपण आपल्या मानाचा पेटा बांधण्यासाठी स्टेजच्या पाठीमागे या. बरोबर.
आखाड्यात येऊन
रामा भाऊ भुसारी किनगाव राजा, आपण मानाचा फेटा बांधण्यासाठी आखाड्यात या.
या गदाच घेणं बंद करा म्हणा, फक्त पोरावर ध्यान ठेवा म्हणा. गदा बस झाल्या द्या. गदा बस झाल्या पोराला, गदा नका घेऊ म्हणा. भाऊ, गदा बस झाली म्हणा.
कुस्त्यांवरती लक्ष असू द्या. एखादी कुस्ती जर डेंजर पोझिशनला जात असाल,
मदत घ्या, मदत घ्या.
हा जर दुखापत झाली तर पंचाने कुस्ती बरोबर सोडली आहे नोंद असू द्या पहिला.
असलेले पैलवान पाचशे रुपये मिळवत आहे, 500. याची पैलवान मंडळींनी नोंद घ्यावी. आखाडा आता 4 वाजेपर्यंत चालणार आहे, तरी चांगल्या चांगल्या पैलवानांनी खेळ खेळून घ्यावा.
शाबास. हो, बले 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 बले, शाबास.
वा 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 वा.
आटोकाट प्रयत्न चालू आहेत. विजय मिळवण्यासाठी आणि पराभूत रोखण्यासाठी. कोण कुणाला कमी समजायचं नाही, कोणी कुणाला कमी लेखायचं नाही. आणि अखेर पंचाचा निर्णय.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. आपण सर्व प्रेक्षक मंडळींनी फक्त पाहण्याचा आनंद घ्यावा,
अहो प्रेक्षक
पाहण्याचा आनंद घ्यावा. पंच हे न्याय देण्यासाठी आहे.
प्रेक्षक मंडळी, बाहेरून कोणी आरडू नका. दोन्ही पैलवान काय पंचाच्या भेटी नाही बरं. दोन्ही पैलवान सारखीच असतात. पंच न्यायला काय पंचाची तिकडे गेल्या.
रुद्राज भाई मिरवत असलेले पैलवान हे 500 रुपयावर चालू आहे, 500. हे पैलवान मंडळींनी लक्षात असू द्यावं.
ओम काकडची कुस्ती लक्षात, ओम काकडच्या लाट्या.